जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कर्जुले पठारमधील महिलेचा खून आणि कोकणगाव येथील घातपात प्रकरणी दलित आदिवासी समाजाने केले रास्ता रोको आंदोलन. संगमनेर तालुक्यातील कर्जुले पठार येथील खून झालेली रुपाली आकाश वाघ, त्याचबरोबर कोकणगाव येथील युवक गणेश पवार यांच्या घातपाताची चौकशी करून आरोपीवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी संगमनेर तालुक्यातील मागासवर्गीय दलित आणि आदिवासी सामाजिक संघटनांनी बसस्थानकासमोर रास्ता रोको आंदोलन केले. या संदर्भात पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. सलीम शेख प्रतिनिधी हुसेन पटेल.
ज्यावेळेस एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचा खून होतो आणि त्याच्या कुटुंबातील आणि त्याच्या सगळे परिवारातील लोक एफ आर आय दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला जातात, त्यावेळेस पोलिसांचं काम असतं पहिल्यांदा एफ आर आय दाखल करून घेणं. पोलीस टाळाटाळ करतात. खून झालाय, आमचा माणूस मेलाय, त्याची साधी दखल पोलीस जर घेत नसेल तर हे पोलीस काय काम करतात? आणि म्हणून मला कोकणगावच्या अनेक मित्रांचे फोन आले, ते पोलीस आम्ही तिथं आल्यानंतर ते मी ऐकवले, ते निघून गेले. अरे किती निष्काळजीपणा, कोणासाठी राज्य चालवताय तुम्ही आणि कुणाच्या इशाऱ्यावर चालवताय? पहिल्यांदा याचं कारण सांगा. मला एक विचारायचं, माणसांचं आमचं म्हणणं काय होतं, आम्ही संशयितांची नावं सांगतो. आमचा पवार गणेश कुणाबरोबर रात्री गेला आणि तो घरी आलाच नाही, निदान त्या लोकांना बोलून चौकशी तर करा. आम्ही म्हणतो का त्यांना लगेच फाशी द्या म्हणून, पण पोलिसांचं काम काय की पहिल्यांदा चौकशी करणं आणि मुख्य गुन्हेगारापर्यंत पोहोचणं. मी पोलिसांना विनंती करतो, डीवाय स्मित साहेब आलेले आहेत, आम्ही कायद्याने वागणारी माणसं आहोत, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जपणारी माणसं आहोत, आम्ही कायदा हातात घेऊन आंदोलन करणारी माणसं नाही, पण ती जर वेळ आली तर ते देखील करण्याची ताकद आमच्यामध्येच आहे, हे लक्षात घ्या. एका वर राज्यातला माणूस तो दारूचा अड्डा चालवतोय, ते पोलिसांना दिसत नाही का? कुणाच्या हत्या खाता तुम्ही? आणि म्हणून हे सगळे अवैध धंदे बंद झाले पाहिजे, लक्षात घ्या. दारूचे, गुटख्याचे, मटक्याचे धंदे संगमनेरमध्ये जोरात चालू आहेत. काय करताय तुम्ही? आमच्या कर्जुले पठारची भगिनी आदिवासी माता, अरे काय गुन्हा तिचा? खून करता? माणसाचा जीव काय मोलाचा आहे तुम्हाला कळतं का? आणि खुशाल त्यांना दम देता की तुम्हाला गावात येऊ देणार नाही. कुठल्या लोकशाहीमध्ये तुम्ही राहताय? आणि म्हणून पोलीस प्रशासनाला माझी अत्यंत नम्रपणे विनंती, आजही विनंती करतोय, लक्षात घ्या.
या भगिनीच्या गुन्हेगारांना मारणाऱ्या गुन्हेगाराला तर शासन झालं पाहिजे, पण त्याचा पाठीमागचा आता कोण आहे त्याला शोधा पहिल्यांदा, लक्षात घ्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तत्काळ या दोन्ही प्रकरणातील गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे. आम्ही तुम्हाला चार नाही आठ दिवसाची मुदत देतो. जर अटक झाली नाही तर पहिली गोळी या अपंगावरती झाला. आम्ही सर्वजण प्राणाचं बलिदान दिल्याशिवाय राहणार नाही, पण आमच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
करत आहे. राहिला दुसरा विषय की त्या ठिकाणी आमच्या रुपाली ताईला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर मेडिकवरच्या व्यवस्थापकाने आणि डॉक्टरांनी जो हलगर्जीपणा केलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी करत आहे. आणि आताच रोहन साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी कोकणगावमध्ये ऐवत धंदा चालू आहे. हा ऐवत धंदा कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? एवढंच नाही तर त्या ऐवत धंद्याचा जो कोणी मालक असेल त्याला ही संपूर्ण घटना माहिती आहे, म्हणून त्यालाही या खटल्यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्याच्यावरही कारवाई केली पाहिजे. या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी आज एक सूचना करतो, इशारा देतो की आपल्या संगमनेर शहरामध्ये सुद्धा तीन मटका किंग आहेत, तीन. त्या हरामखोरामधला एक मटका किंगने एका गरीबाची जमीन लाटलेली आहे आणि त्या जमिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी किरकोळ काहीतरी लाख दोन लाख रुपये त्याला दिले आणि बाकीची जमीन त्या मटकाधारकाने त्या ठिकाणी बळकावलेली आहे. मी या ठिकाणी पी आय साहेबांना आणि डेप्युटी साहेबांना सांगतो की त्या जमीन जुन्या जमीन मालकाची आज दयनीय परिस्थिती झालेली आहे. त्याला संध्याकाळच्या जेवणासाठी एक रुपया त्याच्याकडे त्याच्याकडे नाही. त्यामुळं हे तीन धंदे जर त्वरित बंद झाले नाही तर नक्की चार दिवसामध्येच याच्याही पेक्षा विद्रोही असं आंदोलन या ठिकाणी करेल. जर त्या व्यक्तीला तीन दिवसामध्ये न्याय मिळाला नाही तर मग गाठ आमच्याशी, हे लक्षात ठेवा. एकही ऐवत धंदा या ठिकाणी चालू देणार नाही, हा शब्द या ठिकाणी आपल्या आंदोलन करताना मी देतो आणि या माझ्या माय बापाला सुद्धा देतो. आणि भविष्यामध्ये या आपल्या दोन्ही मृत झालेल्या बहीण भावांना न्याय देण्यासाठी आम्ही या कुटुंबाच्या मागे खंबीरपणे पाठीशी राहणार आहोत. यानंतर आजच्या
कर्जुले पठार येथील घटना अतिशय दुःखदायक, तसेच कोकणगावातली घटना पण अतिशय दुःखाची आहे. काही कार्यकर्त्यांच्या मनोगत व्यक्त करताना मी ऐकलं भाषण की प्रत्येकाच्या भावना अतिशय तीव्र आहेत, परंतु एवढा मोठं संगमनेर शहर आज आपण अडवून ठेवलंय, कारण आपल्या बांधवांना आपल्या भगिनींना न्याय नाही मिळाला म्हणून आपण सगळी घटना या ठिकाणी घडून आणली आहे. मित्रांनो, एखाद्या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तो कुटुंब दलित असो किंवा आदिवासी असो, प्रथमतः जे जे सर्वपक्षीय नेते या आंदोलनात सहभागी होतात, त्यांचे कार्यकर्ते सहभागी होतात. मी सगळ्याला एक विनंती करतो की ज्या टायमाला आपला दलित आदिवासी आंदोलनाचा विषय असेल, अन्य विषय असेल, त्या टायमाला आपण आपले झेंडे, आपण आपले पक्ष, आपण आपले नेते लांब ठेवले पाहिजे. आजच्या एका कार्यकर्त्याने सांगितलं का अमोल खताळांनी काही येऊन भेट दिली नाही, पण त्या ठिकाणी बाळा थोरातांनी पण भेट दिलेली नाही आणि दोघांनी भेट दिलेली नाही. फक्त मतदारसंघ हा अकोला भागात जातो म्हणून लांब हटवून भेटून गेले. सगळ्यात मोठं दुर्दैव आहे दोन्ही आमदारांचं. थोरात साहेब गेले नाही आणि खताळ साहेब ते गेलेले नाही. मग तेव्हा जात पाहून तुम्ही आंदोलन करता का जात पाहून तुम्ही ते फक्त आमची दिशा ठरवता, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे का आपली मर्यादा किती, आपला किती लोक ताकद देतात, आपल्याला काय समजतात, आपला फक्त वापर करता का, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि ज्या डॉक्टरांनी त्या आदिवासी महिलेचा विलाज करताना तिच्या संघ चुकीचा वागला, तिच्या संघ बिल घेतलं, बिलाच्या कारण भांडण केलं, तो सुद्धा आरोपी केला पाहिजे घटनेमध्ये. ज्या आमच्या पवार, ज्या आमच्या दलित बांधवाला मारहाण झाली त्याची पण दखल अतिशय गंभीरपणे घेतली पाहिजे. जे आरोपी आहेत ते कोणत्याच पक्ष का असताना, त्यांच्या बाहेर कोणता का नेता असताना पोलिसांनी निपक्षपणे कारवाई केली पाहिजे आणि कोणाचाही भूलथापेला बळी नाही पडले पाहिजे, कोणी असो. आम्हाला तर असं वाटलं का त्या कुटुंबाला न्याय पूर्णपणे मिळाला नाही, मग ती आदिवासी आमची महिला असो किंवा दलित बांधव असो, आम्ही संगमनेर शहर उघडू देणार नाही, याची काळजी पोलिसांनी घ्यायला पाहिजे. आमच्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही बिलकुल इथून आता तर आम्ही आंदोलन थांबतोय, परंतु आतापर्यंत आम्हाला पूर्ण कल्पना माहित नव्हती. आमच्या स्थानिक पुढे आम्हाला सांगितलं विषय काय, परंतु जोपर्यंत या घटनेमध्ये पूर्णपणे तपास पोलीस निपक्षपणे करत नाहीत आणि आरोपीला तत्काळ अटक करत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आज फक्त संगमनेर तालुका आहे, भविष्यामध्ये अहमदनगर दक्षिण उत्तर हे आंदोलन महाराष्ट्रापर्यंत पेटल याची पोलिसांनी गंभीर दखल घ्यावी आणि तत्काळ आरोपीला अटक करावी असे मी पोलिसांना आवाहन करतो आणि थांबतो.
रुपालीताई वाघ आणि आमचा तरुण युवक गणेश पवार यांच्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले दलित, आदिवासी आणि त्यांच्यातील अनेक संघटनांचे नेते, कार्यकर्ते आणि माझ्या बंधूंनो, माझ्या भगिनींनो, प्रथमतः मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करायला पाहिजे की एका भगिनीला आणि एका आमच्या बंधूला न्याय देण्याच्या भूमिकेतनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपली एकी दाखवली.
तर म्हणजे अनेक आमच्या सहकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला या गोष्टीचा की हे पुरोगामी महाराष्ट्र आहे, इथे एकशे पंचेचाळीस संतांनी जन्म घेतला, ज्याने समानतेची शिकवणूक या महाराष्ट्राला दिलेली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, बाबासाहेबांसारखे, महात्मा ज्योतिबा फुलेंसारखे, शाहू राजेंसारखे इथल्या तळागाळातील गोर गरीब माणसाला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपली उभी हयात घालवली, हे सगळे महामानव या महाराष्ट्राच्या मातीनं आपल्याला दिलेले आहेत. आणि याच मातीमध्ये आजही गाव पातळीवरती तुम्हाला आम्हाला कोंबड्याला जसं मारल्या जातं तशा पद्धतीनं माणसं मारली जातात. महिलाकडे बघण्याचा दृष्टिकोन अजून इथे या व्यवस्थेचा बदललेला दिसत नाही. आणि म्हणून माझी एक आणखी मागणी आहे आशिष भाऊ, की हा प्रकार मी ज्यावेळेस चौकशी करत होतो, हा वाद झाला की शौचालयाला एक भगिनी आमची रुपाली ताई शेतात गेल्यामुळं तो वाद निर्माण झाला आणि त्याच्यातनं तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. अशी जर परिस्थिती असेल तर पत्रकार बांधवांना माझी नम्र विनंती आहे की या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या सत्ताधाऱ्यांना कळवा. मोदी म्हणायचे की पहिले शौचालय बाद में मंदिर. जर त्या महिलेला तिथं शौचालय उपलब्ध असतं तर ती संबंधित शेतकऱ्याच्या शेतामध्ये शौचालयाला गेली नसती. आणि म्हणून ज्या ज्या यंत्रणेनं त्यांचं शौचालय नाकारलं, मग गावातली ग्रामपंचायत असेल, तालुक्याचा बीडीओ असेल, इव्हन महाराष्ट्र सरकार असेल, तिच्या मृत्यूस कारणीभूत हे सुद्धा आहेत, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. ग्रामसेवकापासून तर बीडीओ पर्यंत, बीडीओ पासून तर कलेक्टर पर्यंत आणि कलेक्टर पासून तर देवेंद्र फडणवीसापर्यंत प्राथमिक गरजा पूर्ण करू शकले नाही तुम्ही. एका गरीब महिलेला उघड्यावरती शौचालयाला जाताना शरम वाटत नाही महाराष्ट्र सरकारला की जो देशाचा मूळ मालक आहे, देशाचा आद्य नागरिक आहे, इथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा समाज आहे. अरे एवढंच नाही, जेव्हा परकीय तुमच्या बोकंडी बसायला येत होते त्यावेळेस त्या परकीयांच्या विरोधामध्ये बंड पुकारणारे सुद्धा आम्हीच आहोत, आम्ही आहोत. हे शेजारचा नांदूर शिंगोटे, या नांदूर शिंगोट्याचा भागोजी नाईक, ज्यानं इंग्रजाच्या पोलीस खात्यामध्ये पोलीस कमिशनरच्या हुद्द्याच्या नोकरीला लात मारले, साडेसात हजार भिलांच्या पोरांची फलटण तयार करून ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं, पण रणांगण सोडून कधी पळून नाही. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये कामी आलेली आम्ही माणसं आहोत. जेव्हा स्वातंत्र्याची लढाई लढायची वेळ आली होती त्यावेळेस हे साले अन्याय अत्याचार करणाऱ्याच्या अवलादी संडासमधून लपून बसलेल्या होत्या संडासमध्ये. आणि म्हणून यातनं एक व्यापक स्वरूपाचं जन आंदोलन उभं राहण्याची आवश्यकता आहे. कारण इथलं पोलीस, इथली प्रशासकीय यंत्रणा ही सत्ताधारी नाचवतात त्याप्रमाणे ही सगळी नाचतायत. इथली पोलीस यंत्रणा इथल्या सत्ताधाऱ्यांची गुलाम बनली आहे. सुरेंद्र थोरात बरोबर बोलले की इथल्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी त्या आदिवासींच्या कुटुंबाच्या घरी सांत्वन करण्यासाठी तरी जाणं आवश्यक होतं. गेलं कोणी तिथे? अरे आमची माणसं मेल्यावर तुम्ही आमच्या सुख दुःखात सहभागी व्हायला येत नाही. आम्हाला तुम्ही साधं बाथरूम देत नाहीये, राहत्या घराखालच्या जागा नावच्या नाहीयेत.
आपण इथे सर्व आपल्या तालुक्यामध्ये जे दोन घटना घडलेल्या आहेत त्या अनुषंगाने इथे एकत्रित जमलेले आहात. तर या गुन्ह्याचा तपास जो आहे तो माझ्याकडेच आहे. यामध्ये आपण तत्काळ जे आरोपी आहेत सहभागी त्यांना अटक केलेली आहे. त्यानुसार जे महत्त्वाचे पुरावे आहेत ते आपण त्याच्यामध्ये जलदगतीने तपास करून आपला मुख्य तपास यामध्ये पूर्ण झालेला आहे. आणि येत्या काही दिवसातच आपण याचे दोषारोपपत्र आपण न्यायालयात दाखल करणार आहोत, सर्व पुरावे जमा करून. त्याचबरोबर जो मदतीचा प्रस्ताव आहे तो आमच्याकडनं आम्ही संबंधित कार्यालयाला पाठवलेला आहे. तसेच याचा पाठपुरावा सुद्धा आम्ही लवकरात लवकर त्यांना आर्थिक मदत मिळेल या दृष्टीने आम्ही करणार आहोत. दुसरा कोकणगावचा विषय, त्यामध्ये त्याचा तपास आहे आपण पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी यांच्याकडे दिलेला आहे. आणि त्यामध्ये ज्याप्रमाणे जसे आशिष शेळके किंवा इतर काही आपले सर्व पुढारी आहेत त्यांच्याशी चर्चा झाल्याप्रमाणे त्यांनी ज्या ज्या गोष्टी आम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सर्व बाजूंनी आम्ही सखोल तपास करू आणि शंभर टक्के याच्यामध्ये तपासांत योग्य निर्णय घेऊन आम्ही योग्य कारवाई याच्यामध्ये करू.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.